जय महाराष्ट्र मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या आणखीन एका नवीन व्हिडिओमध्ये. आजच्या व्हिडिओमध्ये आपण महिंद्राची बोलेरो टॉप मॉडेल या गाडीबद्दल माहिती पाहणार आहे. त्यासाठी व्हिडिओला शेवटपर्यंत नक्की पहा आणि चॅनलला सबस्क्राईबसुद्धा करा. आजच्या व्हिडिओमध्ये आपण बोलेरो टॉप मॉडेलची किंमत आणि या गाडीवर कमीत कमी डाऊन पेमेंट करून महिन्याला किती ई एम आय येईल हे पाहणार आहे. मित्रांनो, ही जी किंमत सांगणार आहे ती तुम्हाला पुणे शहराची सांगणार आहे. मित्रांनो, महिंद्राची बोलेरो गाडी ही सर्वात दणकट गाडी म्हणून ओळखली जाते. तसेच गावाकडील लोक या गाडीला जास्त प्राधान्य देतात. शेतकरी बांधवांसाठी ही गाडी तर एक वरदानच आहे. या गाडीमध्ये तुम्हाला मॅन्युअल गिअरबॉक्स मिळून जातो व ही गाडी तुम्हाला डिझेलमध्ये अठरा ते वीसचा मायलेज देते. यामध्ये तुम्हाला दोन एअरबॅगसुद्धा मिळतात. चला तर मग आता या गाडीच्या किमतीविषयी माहिती जाणून घेऊया. मित्रांनो, या गाडीची एक शोरूम किंमत आहे दहा लाख नव्वद हजार पाचशे नव्याण्णव रुपये. या गाडीवर तुम्हाला आर टी ओ लागतो एक लाख अकरा हजार तीनशे रुपये इतका. तसेच टी सी एस चार्जेस लागतात दहा हजार नऊशे पाच रुपये, फास्टॅग पाचशे रुपये, इन्शुरन्स लागतो एक्केचाळीस हजार सहाशे चौतीस रुपये, ऑदर चार्जेस दीड हजार रुपये. हे सर्व टॅक्सेस मिळून या गाडीची ऑन रोड किंमत येते बारा लाख छप्पन हजार चारशे अडतीस रुपये. चला तर मग आता डाऊन पेमेंटविषयी माहिती जाणून घेऊया. जर तुम्ही दोन लाख पन्नास हजार इतके डाऊन पेमेंट केले तर तुम्हाला रेट ऑफ इंटरेस्ट येतो त्यावरती दहा पर्सेंटेज. आपण पाच वर्षासाठी आणि चार वर्षासाठी ई एम आय पाहणार आहे. जर तुम्ही दोन लाख पन्नास हजार इतके डाऊन पेमेंट केले आणि पाच वर्षासाठी ई एम आय घेतला तर तुमचा महिन्याला ई एम आय येतो वीस हजार नऊशे चाळीस रुपये इतका. आणि जर तुम्ही दोन लाख पन्नास हजार डाऊन पेमेंट करून चार वर्षासाठी ई एम आय घेतला तर तुमचा ई एम आय येतो पंचवीस हजार नऊशे तीन रुपये इतका. तर मित्रांनो, ही होती महिंद्रा बोलेरो विषयी माहिती. तुम्हाला अजून कोणत्या गाडीबद्दल माहिती हवी असेल तर आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा, त्यावर व्हिडिओ नक्की बनवू. व व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक व चॅनलला सबस्क्राईब नक्की करा.